पटलं आम्हाला, त्यांचा देह पवित्र आहे, त्यांची वाणी पुण्यवान आहे, पण त्यांचा उत्सव आम्ही का करायचा, त्यांचं चिंतन आम्ही का करायचा, त्यांचं चिंतन केल्यावर आम्हाला काय फळ प्राप्त होते?
तयाच्या चिंता तयाच्या चिंता तयाच्या चिंताने तरतील दोषी, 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 तयाच्या चिंताने तरतील दोषी. जळतील राशी पातकांच्या, जळतील राशी पातकांच्या, जळतील राशी पातकांच्या, जळतील राशी पातकांच्या, तयाच्या चिंताने तरतील दोषी, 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 तयाच्या चिंताने तरतील दोषी.
हा, खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर त्यांचं चिंतन केल्यावर आम्हाला काय फल प्राप्त होते? त्यांचा देह पवित्र असू द्या, त्यांचा देह किती पवित्र आहे सांगू तुम्हाला, ऐका ना. एका चिंतामणीची साधना केल्यानंतर जे फल प्राप्त होते ना, त्या साधूच्या देहाची साधना केली तर ते फल प्राप्त होते. कारण त्यांचा देह काय आहे? सकळ चिंतामणी शरीर, जरी जाय अहंकार समूळ आशा, निंदा हिंसा नाही कपट देह बुद्धी, निर्मळ स्फटिक जैसा. तुकोबाराय म्हणतात, बाबा मोक्षाच्या तीर्थाला काशीलाही तुम्हाला जाण्याची गरज नाही, मोक्षाचे तीर्थ नलगे वाराणसी, येती तयापाशी अवघे जणे. इतका त्या साधूचा देह पवित्र आहे. त्यांचं आम्ही चिंतन केलं, त्या पवित्र देहाचं चिंतन केलं तर तयाच्या चिंतने तरतील दोषी, दोषी सुद्धा तरतात, पापाच्या राशीच्या राशी भस्मसात होतात. हा कैमुतिक केल्यानं हा विचार तुमच्या समोर ठेवतो, थोडक्यात सांगतो, थोडक्यात दहा मिनिटात माझी गोळाबेरीज करतो बाकीच्या चरणाची. काय आहे, अभंग सोडला असं कोणी म्हणू नये, म्हणून फक्त लावून देतो आणि थांबतो, विस्तार काय करत नाही. काय त्यांचं चिंतन केल्यावर दोषी तरतात, ही वेगळीच स्थिती सांगतो. नाही, पापी आहे, महापापी आहे, मोठे मोठे पाप करून मेला, मोठे मोठे पाप करून मेला, मरून प्रेत खाली पडलं आणि त्या वाटेने एखादा नामधारक साधू जात आहे. त्या नामधारक साधूची दृष्टी त्या महापापी यांना चांगलं काहीच केलं नाही, करू नाही ते केलं, खाऊ नाही ते खाल्लं, पिऊ नाही ते पिलं, आणि तसाच मरून पडला. त्या महापाप्याच्या प्रेतावर त्या साधूची दृष्टी पडली, तो महापापी उद्धरून जातो म्हणे, तो तरून जातो. नाही नाही, हा तो महापापी मेला, त्याची चिता लागली, त्या चितेतून धूर बाहेर पडला, त्या धुरावर साधू कुठून तरी वाटेनं जात आहे आणि त्या महापाप्याच्या प्रेताच्या धुरावर त्याची दृष्टी पडली, तरी ते महापापी तरून जातो म्हणे. नाही नाही, तो महापापी मेला, चांगलं काहीच केलं नाही, यानं त्या साधूचं चिंतनच केलं नाही, तो महापापी करू नाही ते करून मेला. त्याच्या शरीराची राख खाली पडली आणि साधूची दृष्टी त्या राखेवर पडली, तरी त्या महापाप्याचा उद्धार होतो म्हणे, असं नारदजी नारद पुराणात सांगतात. नारद पुराणात असं चिंतन आहे, महापातक युक्तावा युक्तावा उपपातके परमपदम प्रयांतेव. तो परमपदाला जातो कधी हो महाराज? महद्भी अवलोकिता, महापुरुषांनी त्याचं अवलोकन केलं पाहिजे. काय अवलोकन केलं पाहिजे? कलेवरम त्याच्या शरीराचं, तद्धुमम त्या धुराचं नाही, तद्भस्मम वापी सत्तमम, त्या धुराचं जरी अवलोकन केलं तरी त्याचं कल्याण होते. ऐका ऐका, त्यानं चिंतन केलं नाही, साधूची दृष्टी जरी त्या महापाप्याच्या प्रेतावर पडली, त्याच्या त्या चितेवर पडली, त्या बाहेर पडणाऱ्या धुरावर पडली नाही, त्याच्या राखेवर पडली, तरी त्या महापाप्याचा उद्धार होतो. आणि मग त्या महापाप्यानं जर साधूचं चिंतन केलं तर उद्धार होणार नाही का? तयाच्या चिंतने तरतील दोषे, जळतील राशी पातकांच्या पापाच्या राशीच्या राशी भस्मसात होतात. नाही बाबा, का देव सुद्धा त्या महापुरुषाच्या रजकणाची अपेक्षा करतो. देव इच्छी रज चरणीची माते धावत चालते मागे मागे, देव सुद्धा अपेक्षा करतो. हा विचार सांगतो आणि थांबतो. कैमुतिकर ज्ञान विचार सांगतो. काय, आमचे तुकोबाराय कोणत्या तरी डोंगरावर साधनेला जायचे. हा आमचे ते जिजाबाई आवली भाकरी घेऊन जायच्या. जाता जाता एक दिवस जिजाबाईच्या पायात काटा भरला आणि काटा भरला, डोक्यावरची पाटीची भाकरी खाली पडली, भाकरी अस्ताव्यस्त पडल्या, पाण्याचं गाडगं होतं, खाली पडलं, फुटलं, पाणी सांडून गेलं. आणि खाली पडल्यानंतर काटा बुडल्यानंतर मुखाची मुखातून शिव्याची लाखोली चालू झाली. कोणाला कोणाला? हा, त्या जिजाबाई होत्या, त्या देवाला शिव्या देत होत्या आणि तुकोबाराची भक्ती करत होत्या. मी आजच्या जिजाबाईचं काहीच सांगत नाही, आलं लक्षात? त्या जिजाबाई देवाला शिव्या देत होत्या. अरे अरे विठ्ठ्या मूळ मायेच्या इतक्या सौम्य नव्हत्या. मला व्यासपीठाच्या मर्यादा आहेत, मला त्या शिव्या इथून द्यायला जमायच्या नाही. अशा अस्सल शिव्या, हा, आणि अशा शिव्या त्याला चालू झाल्या. आणि ऐका ना, शिव्या चालू झाल्यावर त्या देवाने गुराखी बाळाचं रूप धारण केलं आणि समोर हजर आहे आणि विचारतो, माई कोणाला हो शिव्या देता? कोण म्हणते? ऐकत आहे तुम्ही?
हा, मला मोठा प्रश्न पडतो महाराज, आम्ही रात्रंदिवस देवाचे चिंतन करतो तरी आणखीन आमच्या स्वप्नात आला नाही, स्वप्नात नाही. जिजाबाई शिव्या देत होत्या तरी पुढे हजर होता, गवळणी शिव्या देत होत्या तरी पुढे येत होता, हसतसे शिव्या देता त्या गवळणी. गवळणी शिव्या द्यायच्या आणि तो हसायचा. म्हणून मला कधी कधी वाटते याला काय शिव्या आवडतात का काय, उद्यापासून आपणही मंत्र बंद बंद करून शिव्या चालू करावं का काय, मी विचारात आहे. पण विचारांती माझ्या लक्षात आलं तर कोणाच्याही शिव्या खायला तयार नाही. बाबा अंतःकरण पवित्र ठेवा, मुखातून शिव्या येऊ द्या त्याला ते मंत्र वाटतात, आणि अंतःकरण कलुषित ठेवा, मुखातून मंत्र येऊ द्या त्याला त्या शिव्या वाटत असते. आलं का लक्षात? जिजाबाई शिव्या देत होत्या ना, तिथं गुराखी बाळाचं रूप धारण करून उभा होता. म्हणे माई कोणाला ओ शिव्या देता? म्हणे ते पंढरपूरचं काळं मेलं, संसाराचं इस्कूट केलं, आमच्या मालकाला वेडं केलं. अ कोणाला म्हणतात ते? ऐकत आहे तुम्ही? त्या देवालाच बोलतात. आणि बोलते वेळेस तेवढ्यात त्याचं लक्ष पायाकडे गेलं. म्हणे माई अहो तुमच्या पायात काटा रुतला ना. हो ना बाबा, म्हणे मालकाच्या भाकरी घेऊन निघलो, पाहणं केवढा काटा बुडला. म्हणे बाई माई मी काटा काढू? ते म्हणे तुला काटा काढायला जमतो का? तो मनातल्या मनात म्हणतो मी काटेच काढायचे कामं करतो, कोणाचा काटा कधी काढायचा आहे मला चांगलं कळते. रावणाचा मीच काढला, कंसाचा मीच काढला, योग्य वेळ आल्यावर प्रत्येकाचाच काटा मी काढतो, हे मनात म्हणतो बरं का. हा म्हणे माई मी गुराखीच आहे हो, मला काटा चांगला काढायला जमतो. आणि मग काटा काढण्यासाठी कसं बसावं लागते? ज्याला काय काटा काय पाटा हा पायात काटा रुतल्यावर लक्षात येते, ज्याला काटा रुतला त्याने पुढं बसायचं, ज्यानं काढायचं त्याच्या पुढं बसायचं, गुडघावर पाय उभा करायचा, गुडघ्यावर पायात काटा भरलेला पाय ठेवायचा. आता दृष्टी पुढे ऐसाची तो तो पाय असा ठेवायचा आणि तो काटा दिसण्यासाठी पाय स्वच्छ करायचा. त्याला पाणी लागते, ते बाहेरच्या टाकीतलं जमत नाही, आपल्याच टाकीत हात टाकावा लागतो. बरोबर आहे ना? आपल्याच टाकीत हात टाकावा लागतो. देवानं तेच केलं, देवाने आपल्या तोंडात हात टाकला, थुंका हातात घेतला, जिजामातेच्या पायाला तो थुंका लावला. कशाला लावला? ऐकत झोपले नाही तुम्ही? नाही ना? मग ते कशासाठी लावला थुंका? हा मला ते ऐकायचंय, कशासाठी लावला? काटा दिसण्यासाठी. हा काटा दिसण्यासाठी. आता माझा प्रश्न तुम्हाला आहे, तुम्ही मुंगी पाहिली का? मुंगी मुंगी मुंगळा नाही म्हणत मी, मुंगी मुंगी पाहिली ना? मुंगी बारीक असते. तर मुंगीचा पाय पाहिला का? पाय मुंगीचा पाय, तर मुंगीच्या पायाला घुंगराच्या तोरड्या करायच्या. किती तोळे चांदी लागेल मुंगीच्या पायाला? घुंगराच्या तो किती तो किती ग्रॅम लागेल बरं? ग्रॅमही नाही तोळे नाही. ऐका, मुंगी केवढी, मुंगीचा पाय केवढा, आणि मुंगीच्या पायातलं ते ती घुंगराची चेन केवढून त्यातलं वाजलेलं घुंगरू याला ऐकू जाते. म्हणजे मुंगी के पाव में बजने वाला घुंगरू वो भी अल्लाह सुनता है. मुंगीच्या पायातलं घुंगरू जर याला ऐकू जाते तर याला जिजाबाईच्या पायातला काटा दिसत नव्हता का? हा माझा प्रश्न तुम्हाला. त्यानं थुंका का लावला? थुंका का लावला? ऐका देवा, त्याला काटा पाहायचाच नव्हता. कोण आहे जिजाबाई? जिजाबाई तुकोबाराच्या भक्त आहेत, म्हणजे भक्ताच्या भक्त आहे. जिजाबाईच्या पायाला त्याने तो थुंका लावला आणि तो हात पुन्हा कुठे टाकला? आपल्या तोंडात टाकला. देव इच्छी रज चरणीची माती. जिजाबाईच्या पायाची माती देवाने तोंडात टाकली आणि तृप्तीचा ढेकर देईल तर नवल. तो म्हणे माती खाण्याची सवय मला भरपूर जुनी आहे. लोक काय काय खातात, गटाराच्या गटार खातात, चारा काय, हे सगळं लोक खातात. मला माती खाण्याची सवय जुनीच आहे. संडासच्या संडास बसवली हो काही ना. मला माती खाण्याची सांगू का, गोकुळातल्या मातीपेक्षा सुद्धा जिजामातेच्या पायाच्या मातीची चव काय और आहे असं देव म्हणत होता. ऐका, देवाने ती माती आपल्या तोंडात टाकली. एवढ्यावर देवानं समाधान दाखवलं नाही. देवाने सांगितलं, माई काटा फार खोल आहे, दाताच्या कैचीत धरून काढू का? म्हणून देवानी जिजामातेच्या पायाजवळ आपलं डोकं आणलं. कोण आहे देव, लक्षात आलं का तुमच्या? हा, इंद्रचंद्र ज्याची पूजा करतात, श्रुतीशास्त्र ज्याचं स्तवन करतात, महासिद्ध मुनी ज्याची आराधना करतात, तो परमात्मा आहे. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवर ज्या देवाच्या दर्शनाला दाटी करतात तो भगवान परमात्मा जिजाबाईच्या पायाला लागतो. पाय आपल्या डोक्याला, डोकं पायाला टेकवतो. एक तर नमस्कार केला आणि दुसरा अलगद काटा काढला. देव इच्छी रज चरणीची माती धावत चालते मागे मागे, आणि त्याच्या प्राप्तीसाठी देव त्यांच्या पाठोपाठी चालतो. असा तो भगवान परमात्मा, इतका तो नामधारक भगवत भक्त पवित्र होतो. माझा प्रश्न तुम्हाला आहे, जिजामातेच्या पायाच्या मातीची अपेक्षा करत असेल तर तो देव तुकोबाराच्या पायाच्या मातीची अपेक्षा करणार नाही का हो? म्हणून देव इच्छी रज चरणीची माती धावत चालते मागे मागे. एवढंच नाही, तो भगवत भक्त चिंतन करून चिंतने चिंतने तद्रुपता या अवस्थेवर जातो. कायत्या उरले वेगळे अनेक, वैकुंठ नायक जयाकंठी. देवातन त्यांच्यात काहीच फरक राहत नाही. मला वाटते मागं मी इथं चिंतन केलं, इथंच याच याच कृषी उत्पन्न बाजार समितीत कायत्या उरले वेगळे अनेक वेगळे अभंगात त्याचं ते चिंतन केलेलं आहे. म्हणून वेगळीकता त्याच्यात राहतच नाही. ते दोघं एक एकतेला प्राप्त होतात. देव आणि तो एकच होऊन जातो. तस्मिन तज्जनेचे भेदाभावात असं त्याचं जीवन होते. एवढंच नाही बाबा, नामधारक भगवत भक्त किती पवित्र होतो तर तुकोबाराय म्हणतात तो भगवत भक्त म्हणजे चेतन त्रिवेणीच आहे. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे देव
भक्ता.
भक्तांचा संगम. आ का म्हणे देव भक्ताचा संगम. आ
कामणे देव भक्ताचा संगम. आ कामणे देव भक्ताचा संगम.
येथे ओघनाम त्रिवेणीचा, येथे ओघनाम त्रिवेणीचा, तयाच्या चिंतने तरतील दोषी. आ तयाच्या चिंतने तरतील दोषी.
ओघनाम त्रिवेणीचा, ओघनाम त्रिवेणीचा, तयाच्या कीर्तने
तरतील
दोषी. तयाच्या कीर्तने तरतील दोषी.
जळतील राशी पातकाच्या, जळतील राशी, जळतील राशी पातकाच्या, पातकाच्या जळतील राशी पातकाच्या. आ जळतील राशी पातकाच्या, पातकाच्या. आ, आ, जळतील राशी, जळतील राशी, जळतील राशी पातकाच्या, पातकाच्या.
जळतील राशी पातकाच्या जळतील राशी राशी पातकांच्या
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज. भगवान परमात्म्याच्या कृपेनं आपल्याही जीवनात त्या साधूचं चिंतन घडावं आणि तयाच्या चिंतने तरतील दोषी जळतील राशी पातकांच्या, हेच फळ आपल्याही जीवनात प्राप्त व्हावं आणि आपलं जीवन त्या यशाच्या शिखरापर्यंत जावं अशी सद्भावना करतो. झालेली सेवा त्या संतांच्या चरणी समर्पण करतो. वाणीला विराम देतो. मोठ्या प्रमाणात एकदा देवाचं भजन करू. विठ्ठल.
जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल. बोली तुरे वेडे वाकुडे उत्तरे ज्ञानेश्वरा राखा पाया
उठू नका, एक मिनिट बसा खाली, एक
विश्वशांती अखंड हरिनाम सप्ताह सप्ताहातील पाचव्या दिवसाचं कीर्तन पुष्प महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील एक निरागस ओजस्वी साधू श्री स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु जोग महाराज यांच्या वारकरी शिक्षण संस्थेचे संचालक आणि अध्यापक असे दोन्ही दायित्व महाराज आपल्या प्रभागातून या महाराष्ट्राची महत्वाची असलेली अस्मिता आणि वारकरी संप्रदायाचा असलेला प्राण, आळंदीचं असलेलं ऐश्वर्य आणि भगवान आदिशंकरांपासून ज्ञानोबारायांपर्यंत आणि ज्ञानोबारायांपासून अनेक साधूंच्या पासून ते जोग महाराजांपर्यंत आणि जोग महाराजांपासून ते सध्या आळंदीत काही बोटावर मोजता येतील असे तपस्वी साधू आहेत. साधू हेच पद त्यांना लागू होतं. मी फार जबाबदारीने बोलतो. त्यातील एक महाराज आपल्या परिवारातले साधू आळंदीत आहेत, त्याचा आम्हाला नित्य स्वाभिमान. कारण की महाराज आळंदी ही वारकरी संप्रदायाचीच नाही तर या देशाची माय आहे. आळंदीवर कितीतरी बोलता येईल. त्याचं कारण आहे की माझ्याकडं मागच्या सहा महिन्यापासून पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याचं धर्माचार्य म्हणून दायित्व आहे आणि मी या चातुर्मासात वैकुंठवासी भीष्म पितामह पूजनीय वक्ते आबांचा एक पाईक म्हणून तुंतुने महाराज शास्त्री आणि बाबूराव महाराज वाघ यांनी माझ्याकडे त्या जिल्ह्याचं दायित्व दिलं आणि मी आळंदीत असताना आळंदीतल्या भिन्न भिन्न अडचणी आणि भविष्याची चिंता म्हणून देवीदास धर्मशाळेतल्या वक्ते आबांच्या परिषदेचं काही दायित्व माझ्यावर होतं. फार मोठं नाही पण काही अंशी सर्वेसाठी मी त्या तिथे होतो. तेव्हा महाराजांचं काय नेतृत्व आहे, काय कर्तृत्व आहे, काय तपश्चर्या आहे, काय त्याग आहे, काय समर्पण आहे हे मला अतिशय जवळून अनुभवता आलं. आणि महाराज फार लांबचे नसून आपल्या कोफाळीतच आहेत. आणि गेले वर्षी महाराजांवरती दुःखाचा डोंगर होता, आत्ताही महाराजांवर दुःखाचा डोंगर आहे. गेले वर्षी मला वाटतं याच महिन्यात याच मागे पुढे एवढ्यातच महाराजांचे वडील गेले.
कालच महाराज इंद्रायणीत त्यांचा एकुलता एक भाऊ होता, तोही भाऊ अपघाताने निधन पावला. त्यांचे अस्थि विसर्जन करून महाराज काल आळंदीतून आज आपल्यात आले, आज आळंदीतून आले. महाराजांच्या दुःखात आम्ही तुमच्या परिवारातले सदस्य म्हणून तुमच्या दुःखात सामील आहोत. त्यांच्याही अमर आत्म्यात चिरशांती लाभो अशी सीताराम बाबांच्या वक्त्याबांच्या चरणाला प्रार्थना करून महाराजांना उपस्थित झाल्याबद्दल पुसद तालुका वारकरी संप्रदाय आमच्या सगळ्या आयोजकांच्या वतीनं मी महाराजांना कोटी कोटी धन्यवाद देतो. अर्धाच मिनिट तुमचा वेळ घेतो. आज सप्ताहाचा पाचवा दिवस आहे, पुढे दोन दिवस आहे, त्यात तुमच्या सगळ्यांचं सहकार्य उपस्थितीच्या रूपानं आहेच, हे महत्वाचंच आहे. पण अन्नदान म्हणून, मंडप हे सगळं नियोजन म्हणून तुमचं अर्थसहाय्य तेवढंच अपेक्षित आहे. मी परवाही बोलून गेलो की या धर्मयज्ञात पावतीच्या रूपाने तुम्ही स्टॉलवरती आहुती देतालच, सांगायची गरज नाही. पण ज्यांनी या सप्ताहामध्ये विलासराव दयाराम चव्हाण त्यांनी एक पिपा तेल दिलेला आहे, बाबारावजी घोगरे यांनी पन्नास किलो साखर दिलेली आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं तीन क्विंटल गहू दिलेले आहेत, बारकोजी भिशे यांनी आज सकाळचा नाश्ता दिलेला आहे आणि गिरीश दादा अनंतवार यांनी एक तेलाचा पिप्पा दिलेला आहे. अनेक आलेला आहे, पण यादी एवढीच माझ्याजवळ आहे, ती उद्या जाहीर करू. ज्यांना काही द्यायचं असेल त्यांनी कुटी घरापर्यंत आमच्या आणून द्या, परवा पंगत आहे. दुसरी सूचना अशी आहे, उद्या पॉम्पलेटला दर्शवल्याप्रमाणे काकडा भजन होईल, ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण होईल, गाथा भजन होईल, हरिपाठ होईल आणि ठीक सात ते नऊ या संकल्पित वेळेत महाराजांच्या संस्थेतले विद्यार्थी याच वर्षी पौर्णिमेला त्यांची संस्था पूर्ण झाली, असे एक युवा साधूच ते आहेत, प्रसाद महाराज गडदे. आम्ही अतिशोक्ती म्हणून का होईना क्षमस्व, आम्ही त्यांची वारकरी भूषण पदवी टाकली. त्यांनी कल्ला केला, म्हणले बाबांच्या पुढे माझं नाव आहे आणि तुम्ही ते असं नाव टाकलं. मी म्हटलं क्षमा असावी, ती अतिशोक्ती का आमची तुम्ही म्हणा, पण आम्ही टाकलं ते. आणि तुमचं कीर्तन पाहिल्यावर, पत्रिका गेल्यावर ते मला म्हणाले, अरे मला विचारायला पाहिजे होतं, तुम्ही वारकरी पदवी टाकली. आणि ते युवा साधूच ते पण आहेत, महाराजांचे विद्यार्थीच आहेत. आणि मला वाटतं संस्थेत ते पहिल्या क्रमांकावर परीक्षेमध्ये कीर्तनात होते, कूट चिंतन प्रवक्ते आहेत आणि एकवीस बावीस वर्ष त्यांचं फक्त वय आहे. असे तपस्वी म्हणायला हरकत नाही, प्रचंड विद्वता त्यांनी कमी वयात प्राप्त केलेली आहे. असे प्रसाद महाराज गडधे इटोली प्रति पंढरपूर तिथचे उद्याचे कीर्तनकार आहेत. त्याही कीर्तनाचा जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपल्या सगळ्यांनी त्या कीर्तनाचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.
ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
हॅलो, महाराजांचा सत्कार आणि सन्मान करण्यासाठी आजचे यजमान कृपा करून पुढे.